नमस्कार, कसे आहात तुम्ही? माझ्या चॅनलला जवळपास दोन हजार सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल सर्वांचे आभार. आभार यासाठी का असा विशेष काही माझं म्हणजे असे व्हिडिओ नाही टाकलेत, पण तरी तुमचा भरभरून प्रतिसाद भेटला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या चॅनलला असंच प्रेम देत राहा. चला तर आजचा दिवस सुरुवात करूया. शेतात आलो सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग जर त्यातले बरबटी हो टाकली होती, त्यात बबली चवळी ते ठिबक जमा केले आणि आता इथे थोडंसं विसावा घेतोय सावलीला. तर मित्र हो, एकंदरीत वाटलं होतं का एवढ्या लवकर, एवढ्या लवकर नाही म्हणता येईल, तीन वर्ष जवळपास चॅनल झाले आणि दोन हजार सबस्क्रायबर झाले. तर वॉच टाईम बाकी आहे, पाहूया पुढं कसं कसं होते. तिकडे ठिबक लावले, नाही ठिबक नाही स्प्रिंकल लावले, ठिबक आतरले. तिकडे हे आहे आपले वांगे.
हॅलो. आणि जी पंगत आपल्या हातात येईल ती सुद्धा सेवन करत राहा. या दोन्ही तरुणांचं खूप खूप त्यांचे मी स्वतः खूप अभिनंदन करतो.
हा येतो मी एका
हॅलो, जेवण करता.
शेतात परत आलो जेवण, लग्न वगैरे जेवण होतं ते करून आलो. शेतात आलो, चला लिंब तरी तोडूया. आता सिरियल इकडे पाळणा, इकडे आंबे लागले. कोणता आंबा आहे? कलमी का का बसायचा? घरी आलो होतो, वराटकत जात आहे बा. ते आलो बॅरल आहे गावात, त्याचा त्याचा पाणी नेवलं, कॉईन टाकला, तिथून पाणी पडत आहे पण कमी पडत आहे लावून. मित्र अंधार आहे, मी आलो आहे शेतात झोपाय. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.